नमस्कार, मी साक्षी अनासने, News twenty four Maharashtra live मध्ये आपलं स्वागत. भूवैकुंठ संबोधले जाणारे श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये आज आपण दाखल झालेलो आहोत. वारकरी संप्रदायासाठी सर्वात महत्त्वाचे दोन सोहळे म्हणजे आषाढी आणि कार्तिकी. त्याच आषाढी आणि कार्तिकीसह आज आहे कार उद्या आहे कार्तिकी आणि या कार्तिकी एकादशीसाठी एकंदरीत काय तयारी झाली आहे, किती भाविक दाखल झालेले आहे, या संपूर्ण अ, माहिती आपण अध्यक्षांकडून जाणून घेऊयात. आज आपल्यासोबत अध्यक्ष आहेत. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
कार्तिकी एकादशी आहे, काय सांगाल की कशी तयारी केली आहे?
आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, साधू जन येती. वारकरी संप्रदायामध्ये तसं प्रत्येक एकादशीला एक आगळं आणि वेगळं महत्त्व आहेच आहे, पण आषाढी जी देवशयनी एकादशी आपण करतो आणि आज उत्थापनी एकादशी आपण जी करतो, त्या निमित्ताने संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये या दोन एकादशीला एक आगळं आणि वेगळं महत्त्व आहे. आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीनं जे महाराष्ट्राचं आधा आराध्य दैवत श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणी यांची आषाढीला महापूजा करायला या राज्याचे मुख्यमंत्री येतात व कार्तिकीला या राज्याचे उपमुख्यमंत्री येतात. आणि ज्यावेळेस असे दोन उपमुख्यमंत्री राहतात त्यावेळेस मंदिरे समिती विधी व न्याय खात्याला त्याची परवानगी विचारते व त्यांच्याकडून जे उत्तर येतं त्यांना जाऊन ते निमंत्रण देतात. तर त्या दृष्टिकोनातून यावेळेस या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब सहकुटुंब सहपरिवार श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची महापूजा संपन्न करणार आहेत. रात्री बरोबर दोन वाजून वीस मिनिटाला श्री विठ्ठलाच्या पूजेला आरंभ होईल. तीन वाजेपर्यंत श्री विठ्ठलाची पूजा होईल. त्यानंतर माता रुक्मिणीची पूजा तीन ते पावणे चार पर्यंत रुक्मिणीची आईसाहेबांची पूजा संपन्न होईल व त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीनं त्यांचा सन्मान सत्कार करून श्री विठ्ठलाचा व माता रुक्मिणीचा आशीर्वाद त्यांना देऊन हे राज्य अतिशय चांगले चालले जावेत, येणाऱ्या सगळ्या संकटाचा, चिंतेचा, क्लेशाचा, भयाचा नाश होऊन त्यांच्या महाराष्ट्रातील तमाम जनता सुखी राहावी अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून त्यांना देवाचं वस्त्र दिलं जातं व त्यांच्या समावेत एक मानाचा वारकरी निश्चितपणे असतो आणि त्या मानाच्या वारकऱ्याचाही सन्मान सत्कार मंदिरे समितीच्या वतीनं हा होत असतो. व त्यानंतर श्री पंढरी क्षेत्रामध्ये जर प्राधान्य कशाला असेल, तर श्री विठ्ठलाच्या चरणदर्शनाला फार मोठं प्राधान्य असतं. त्या दृष्टिकोनातून आज आपण वारी आषाढीची गर्दी पाहून आपण कार्तिक वारीची सुद्धा जय्यत तयारी त्या दृष्टिकोनातूनच आपण केलेली आहे. दरवर्षी आपण एकूण बारा पत्राशेड उभा करतो. यावेळेस आपण दोन वाढवून चौदा पत्राशेड उभा केले व लक्ष्मण महाराजांच्या पुढे आणि गोपाळपूरपर्यंत आपण पूर्ण अतिशय सुंदर अशी लाईनची आपण व्यवस्था केली गेलेली आहे. आणि जितकेही काही आपण पत्राशेड उभे केलेले आहे त्या पत्राशेडमध्ये त्यांना ऊन लागू नये म्हणून वर अगदी छान पत्रे व टेंट घालून त्याची व्यवस्था केलेली आहे. खाली पायाला खडे टोचू नये म्हणून मॅट्स घातलेले आहेत. तिथं कसल्या स्वच्छ म्हणजे स्वच्छतेचा अभाव राहू नये म्हणून जास्तीत जास्त माणसं स्वच्छतेसाठी तिथं नेमली गेलेली आहेत. वॉशरूमची व्यवस्था आज आपण त्या पूर्ण पत्राशेडमध्ये केलेली आहे. रेस्टरूमची व्यवस्था आपण वॉशरूममध्ये आपण त्या पत्राशेडमध्ये आपण केलेली आहे. त्यांना उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून पंखा आणि कूलरची व्यवस्था केली गेलेली आहे. पिण्याच्या पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून त्यांना बिसलरी पिण्याच्या पाण्याची सुद्धा आपण व्यवस्था केली गेलेली आहे. चहाची व्यवस्था केली गेलेली आहे. खिचडीची व्यवस्था केली गेलेली आहे. लिंबू सरबतची व्यवस्था केली गेलेली आहे. समजा मध्ये जर कुणाला काही चक्कर आली किंवा काही जर त्रास झाला तर एक छोटंसं आपण तिथं I C you unit आपण उभा केलेला आहे व तिथं आपण एक त्या निमित्ताने आपण एक माणूस ठेवलेला आहे. मध्ये घुसखोरी होऊ नये म्हणून आपण जागोजागी आपण तिथं माणसं तैनात केली गेलेली आहेत आणि आपल्याला कसल्याच प्रकाराचा लोकांना त्रास होऊ नये व दर्शन सुलभ व्हावेत यासाठी व्ही I P दर्शनसुद्धा आपण बंद केलेले आहेत. आणि वारकऱ्यांना आज चौदा पत्राशेड आज आपल्याला भरलेले दिसत आहेत. आणि गावात जरी आपल्याला गर्दी कमी दिसली तरी वारीच्या दृष्टिकोनातून आणि दर्शनाच्या दृष्टिकोनातून ही आपल्याला भरपूर आपल्याला गर्दी दिसून येते. आणि आज जरी गर्दी आपल्याला कमी दिसली त्याची अनेक कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे की जागोजागी आपल्याला अतिवृष्टी झालेली आपल्याला डोळ्याला आपल्याला दिसत आहे आणि येताना अतिवृष्टीमुळे असुविधा झालेली आहे आणि अ अतिवृष्टीमुळे लोकांना खूप त्रासही झालेला आहे. पण वारकरी हा नेमा न टळे सर्वथा, नेम कधीही वारकरी चुकवत नाही. देहे जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ व्हावो ही वारकऱ्याची भावना असते. आणि त्यामुळे वारकरी निश्चितपणे जरी तीन दिवसाच्या वारीला आला नाही तरी ते निश्चितपणे वारीला येणार, वारी पोहोच करणार. आणि आपल्याला आज जरी गर्दी कमी दिसली तरी निश्चितपणे उद्या या वारीची गर्दी आपल्याला दिसल्याशिवाय आपल्याला राहणार नाही, हे मी आपल्याला नक्की सांगतो. आणि मंदिरे समितीनं वारकरी वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून त्यांच्या सुलभ दर्शनाची व्यवस्था केली गेलेली आहे आणि वारकऱ्यांना जास्तीत जास्त चांगलं व सुलभ दर्शन व्हावं याची मंदिरे समितीनं काळजी घेतलेली आहे.
अ, किती भाविक आतापर्यंत आले आहे, किती भाविकांचं दर्शन झालेलं आहे आणि अ, संपूर्ण जी काही, कारण की लाखो परराज्यातून सुद्धा भाविक येताना दिसत आहेत, तर काय सांगाल?
अ, ही गर्दी लक्षात घेऊन मंदिरे मंदिरे समितीच्या प्रथा परंपरेप्रमाणे येत्या सव्वीस तारखेला आपण देवाचा पलंग काढतो आणि देवाला लोट देतो. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राजोपचार संपूर्ण बंद होतात व नित्योपचार चालू होतात. राजोपचार जर आपण बंद केले आणि नुसतं नित्योपचार चालू केले तर त्याच्यात कमीत कमी चार तास भाविकांना दर्शन जास्त घेता येतं आणि एका मिनिटाला पस्तीस ते चाळीसच्या मध्ये आज आपल्याला आपण एका वारकऱ्याला आपण दर्शन देतो आणि किमान रोज अंदाजे एक तीस ते पस्तीस हजाराच्या आसपास आपण चरणदर्शन घेतो. श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी पहिला स्वरूप प्राधान्य चरणदर्शनाला असतं, चरणदर्शनाच्या नंतर मुखदर्शनाला असतं, मुखदर्शनाच्या नंतर नामदेव पायरीचं दर्शन घेतात आणि नामदेव पायरीच्या नंतर कळस दर्शन घेतात. असं श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्याचं आहे. आणि वारकऱ्याला असं आहे, तुका म्हणे मोक्ष देखलिया कळस. जेवढं चरणदर्शनाला महत्व आहे तेवढंच कळस दर्शनाला सुद्धा महत्व आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज मंदिरे समितीनं खूप लोक आज चरणदर्शनही घेतात. आज कमीत कमी सात ते आठ तास चरणदर्शनासाठी आज लागत
सात ते आठ तास लागता आहे, हे तास कुठेतरी कमी व्हावे यासाठी अजून प्रयत्न केले जाणार आहेत.
आहे. मंदिरे समितीने तो प्रयत्न केलेलाच आहे आणि कारण कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांना दर्शन देण्यासाठी मंदिरे समिती प्रयत्नशील.
भा- भाविकांचा एक प्रश्न झाला, त्याच्यानंतर भाविकाला वाटप केलेले जाणारा महाप्रसाद जो आहे, लाडवांचा असेल किंवा अनेक असेल, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मंदिर वा वारकऱ्यांना आपण चहा देतो, लिंबू सरबत देतो आणि एकादशीच्या दिवशी साबुदाण्याची खिचडी देतो. रोज आपण त्यांना खिचडी देतो आणि ती खि खिचडी मुबलक प्रमाणात, म्हणजे वारकऱ्यांना त्याच्यात कुठे आम्ही कमी पडणार नाही आणि आपण लाईनमध्ये जाऊन त्यांची इंटरव्ह्यू घेऊन सुद्धा आपण विचारू शकतो.
की त्याची एकदम उत्तम व्यवस्था आपण खिचडीची वगैरे केलेली आहे.
लाडूचा जो प्रसाद असतो अ, त्याचं किती किती प्र- वाटप झालं आतापर्यंत?
नाही, लाडू दोन प्रकारे असतात की ज्यावेळेस तिथं जर अन्नदानाच्या वेळेस जर ला लाडू जर दिलं तर तो वेगळा असतो, पण मंदिरे समितीच्या वतीनं भाविकांना विक्रीसाठी आपण जो लाडू ठेवतो तो एकूण दहा लाख लाडू आतापर्यंत आपण तयार केलेले आहेत. वारकरी येणाऱ्या वारकऱ्यांना कसल्याही प्रकारे लाडू कमी पडणार नाही याची दखल मंदिरे समितीने घेतलेली आहे. एकादशीच्या दिवशी राजगिरा लाडू सुद्धा पन्नास हजार आज आपल्याकडे तयार आहे.
अ, सगळ्यात सुरुवातीला तुम्ही मुद्दा मांडला महापूजेचा, तर महापूजेसाठी जे अ, वारकरी अ, दाम्पत्य आहे त्यांची निवड झाली का? ते कुठले आहे काही सांगा?
नाही, त्यांची निवड सायंकाळी होते, त्यांची निवड आत्ता होत नाही, त्यांची निवड सायंकाळी होते.
अ, संपूर्ण तयारी जी असेल एकादशीसाठी, म्हणजे शेड उभारणी असेल, अ, सु- सुखसुविधा असतील, ती सुविधा ज्या किती दिवसापासून सुरुवात केली जाते?
ही जवळजवळ एक महिना दीड महिन्याच्या आधी सगळ्या गोष्टीची तयारीला सुरुवात केली जाते, कारण खूप मोठा इव्हेंट असतो, येणाऱ्या वारकऱ्याला त्रास होऊ नये. कारण आज आपण बघता तुम्ही सगळीकडे लाईटची व्यवस्था अतिशय उत्तम असते. मंदिर समितीला आज लाईट केली जाते, फुलाचा डेकोरेशन खूप चांगल्या पद्धतीनं केला जातो आणि अनेक स्वयंसेवक संस्था येऊन स्वतः कॉन्ट्रीब्युशन करतात आणि इथं लोकांना सहकार्य आणि मदत करतात.
संस्थांचे स्वयंसेवक असतील किंवा इतर अ, जे स्वयंसेवक, किती संख्या असते अ, लोकांची, काय अंदाज आहे?
नाही, असं मंदिरे समितीची संख्या ठरलेली आहे. त्यानंतर आपण ज्यांना सेक्युरिटीचं कॉन्ट्रॅक्ट देतो त्यांची संख्या वेगळी असते आणि येणारा जो भाविक आहे, येणारा भाविक म्हणजे येणारा भाविक म्हणजे असे अनेक भाविक आहेत ज्या भाविकामध्ये कोण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतो, कोण आपत्कालीन व्यवस्था करतो. यावेळेस महाराष्ट्र शासनाच्या वतीनं चंद्रभागेच्या वाळवंटात कुणी महिलांनाही कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्था केली गेलेली आहे.
तिथे कुठल्या कुठल्या प्रकारची व्यवस्था आहे, म्हणजे महिलांसाठी आणि अ, लहान बालकांसाठी?
तुम्ही चंद्रभागेचाच विषय काढलाय तर अ, महिला म्हटलं की हिरकणी कक्ष वगैरे सगळ्याच गोष्टी येतात, तर काय सुविधा आहे?
इथं चेंजिंग रूमची व्यवस्था आपण वाळवंटात केली गेलेली आहे, हिरकणीची व्यवस्था केली गेलेली आहे, महिलांना हिरकणी कक्षाची व्यवस्था केली गेलेली आहे. महिलांना कुठल्याच पद्धतीत इनसेक्युर्ड वाटू नये म्हणून आपण महिला आपण पोलीस सेक्युरिटी आपण दिलेले आहेत. पाण्यामध्ये जर एखादी महिला जर वाहत जात असेल किंवा तिला जर काही असं ती जर अडचण जर निर्माण झाली तर त्यासाठी चांगल्या महिला स्विमर सुद्धा यावेळेस प्रशासनाने त्या तैनात केलेले आहे.
अ, संपूर्ण तयारी होत एक महिन्यापूर्वी तयारी होत असताना किती भाविकांचा अंदाज तुम्ही बांधला गेला होता आणि आता मुख्य दिवशी म्हणजे उद्या कार्तिकी आहे, किती भाविक येऊ शकतात असं वाटतंय?
बघा, आपण कार्तिक आपण आषाढीलाही अंदाज केलो त्याच्यापेक्षा जास्त लोक आले. आता कार्तिकीला आज आमची इच्छा आहे दहा ते बारा लाख असतील. काही लोकांचं मत आहे दहा ते बारा येतील, काही जणांचं मत आहे की बारा ते पंधरा येतील. तर निश्चितपणे आपल्याला आकडा उद्याच कळेल असं म्हटलं तर वावगं होणार.
अ, पावसाचा परिणाम कुठेतरी भाविकांवर म्हणजे झालेला आहे असं अ, बाहेर म्हटलं गेलेलं आहे. जे विक्रेते असतील किंवा स्थानिक असतील त्यांच्याकडून सांगितलं गेलं आहे की अ, यावर्षी गर्दी कमी आहे, तर त्या त्याबद्दल काय?
निश्चितच आज गर्दी कमी आहे, पण उद्या याच्या डबल गर्दी होईल असं मी खात्रीनं सांगतो.
अजून काय सांगाल एक अध्यक्ष म्हणून?
वारकऱ्यांना काय आवाहन कराल?
सर्व वारकऱ्यांचं श्री विठ्ठलाच्या नगरीमध्ये, कारण तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे, त्यामुळे येणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांचं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. येणाऱ्या वारकऱ्यांच्या पायावर विनम्रतेनं नतमस्तक होतो. मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या आपण पंढरी क्षेत्राचा या वारीचा सगळेजण आनंद घ्यावा. जर आमच्या हातून जर काही कुठल्या सेवेमध्ये जर काही अभाव झाला असेल तर आपण उदार अंतःकरणाने आज आम्हाला क्षमा करावी एवढीच मी प्रार्थना.
अ, हे होते विठ्ठल रुक्मिणी संस्थानचे अध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज. यांनी कार्तिकी एकादशीसाठी लागणारी संपूर्ण तयारी त्याचा संपूर्ण आपल्याला आढावा दिलेला आहे. कधीपासून तयारीला सुरुवात झालेली आहे, किती भाविक अ, आमचा येणार आहे असा अंदाज होता, त्यापेक्षा उद्या किती भाविक येतील याचाही त्यांनी आपल्याला अ, स- स्पष्टपणे अशी माहिती दिलेली आहे. शिवाय अ, उद्याच्या महापूजेसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहे. त्याचबरोबर एका अ, भाग्यवंत दाम्पत्यांनाही त्यांच्यासोबत पूजेचा मान मिळाला तो त्या दाम्पत्याची निवड ही संध्याकाळी होणार आहे याची माहिती आपल्याला त्यांनी दिलेली आहे.